लोणार ग्रामीण रुग्णालयाला आग, रुग्णाचा मृत्यू. केंद्रीय आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार, आगीचं कारण मात्र अस्पष्ट. दलित असल्यानं सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, सूर्यवंशींच्या हत्येला मुख्यमंत्री ही जबाबदार. सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर राहुल गांधींचे गंभीर आरोप. जातीय द्वेष पसरवणं हेच राहुल गांधींचं उद्दिष्ट, राहुल गांधी यांच्या आरोपांना मुख्यमंत्री फडणवीसांचं थेट उत्तर. पोलिसांच्या मारहाणीतच सूर्यवंशींचा मृत्यू, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचा पोलिसांवर आरोप. राहुल गांधी फक्त राजकारण करतायत, राहुल गांधींना घडलेल्या घटनेशी काहीही घेणं देणं नाही, राहुल गांधींच्या परभणी भेटीवरून संजय शिरसाटांचे आरोप. पूजा खेडकरला अटक होण्याची शक्यता, उच्च न्यायालयानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. न्यायालयाच्या निकालानं पूजा खेडकरच्या अडचणी वाढल्या. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात महाराष्ट्राचा चित्ररथ असणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. आठ ते दहा दिवसात तोडगा काढण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन, फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळांचं वक्तव्य. ओबीसींच्या यशामध्ये मोठा वाटा असल्याचा भुजबळांचा पुनरुच्चार. भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत परांजपे यांच्यावर जीवघेणा हल्ला, कल्याणमधली धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची सव्वीस डिसेंबर पासून ऑनलाईन नोंदणी, एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मधील पूजांची होणार नोंदणी. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांची माहिती.